हटाव, देश बचाव. ईव्हीएम हटाव, देश बचाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
आज मनुस्मृती दहन दिनाच्या औचित्यानं उस्मानाबाद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि स्मारक या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मनुस्मृती दहनाचं प्रतिकात्मक दहन करण्यासाठी आणि सर्व वाईट गुण, देशातील सनातनी विचारधारा, फॅसिस्ट नीती आणि EVMच्या जोरावर जे सरकार स्थापन करण्याचं नव्यानं षडयंत्र सुरू झालेलं आहे, या सर्व वाईट शस्त्र आणि अस्त्राचं दहन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबरला मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळला. आपल्या सर्वांना माहीत असावं, या मनुस्मृतीनं या देशातील बहुजन समाजाला हजारो वर्षापासून धन, विद्या आणि शस्त्रापासून वंचित ठेवलं. या देशातील तमाम जाती धर्माच्या समूहाच्या महिलांना घराच्या पडद्याच्या आड राहण्याचं पारतंत्र्य लादलं. अर्थातच या देशातील कोणत्याही समाजाची महिला ही स्वतंत्र नव्हती, ती दास आणि भोगवस्तू म्हणूनच या देशामध्ये नांदत होती. अशी हिणकस असलेली मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबरला, 25 डिसेंबर 1927ला रायगडाच्या पायथ्याशी जाळून या देशातून सनातनवाद खतम करण्यासाठी खूप मोठं क्रांतिकारी पाऊल उचललं. परंतु आज भारत स्वातंत्र्याच्या आणि संविधानाच्या 70 वर्षानंतर सुद्धा या देशामध्ये धर्मनिरपेक्षता आणि समता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय या मूलभूत तत्वांना बगल देऊन याला पायदळी तुडवून या देशातलं सनातनी विचारधारा या देशामध्ये पुन्हा एकदा मनुस्मृतीचं संहिता लागू करू इच्छित आहे. याचा निषेध या ठिकाणी EVM मशीनचं जे प्रतिकात्मक चित्र जाळून या ठिकाणी निषेध व्यक्त केला. तसेच विविध जसं की फॅसिस्ट नीती आहे, सनातनी विचारधारा आहे, गोदी मीडिया आहे, भ्रष्टाचार आहे, व्यसनाधीनता आहे, जातीयता आहे, अशा सर्व विषारी घातक शस्त्रांचं या ठिकाणी दहन करण्यात आलं. यासाठी आज भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.